आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
कराडच्या कोल्हापूर नाक्यावर उड्डाण पुलावर असणारे सेगमेंट लॉन्चर मशीनवरील सिमेंटचे वेट बॅलेन्स रात्रीत काढण्यात आले. हे अत्यंत अवघड व महत्त्वपूर्ण काम करत असताना सातारा बाजूकडून येणारी संपूर्ण वाहतूक उड्डाणपुलाखालून सुरू करण्यात आली होती. यावेळी भव्य crane I love you Karad selfie पॉईंटच्या समोर लावण्यात आली होती. रात्री सुरू झालेले हे काम पहाटेपर्यंत सुरू होते. या दरम्यान लॉन्चरवरील सर्व अवजड साहित्य उतरवण्यात आले. त्यानंतर क्रेन जाधव आर्केडसमोर भराव जागेत लॉन्चर बॉक्स उतरवण्यासाठी लावण्यात आली आहे. DP Jain कंपनीचे अधिकारी, इंजिनियर, PRO, सुरक्षा रक्षक, सेफ्टी इन्चार्ज यांनी अत्यंत महत्त्वाचे हे काम कोणतीही वाहतूक विस्कळीत न होता रात्रीत पूर्ण केले. काल दिवसभर सातारा बाजूकडची वाहतूक कोल्हापूरकडे उड्डाणपुलाखालून वळवण्यासाठी उड्डाणपुलाखाली रस्ता तयार करण्यात आला होता. त्यामुळे रात्री हे काम करत असताना वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही. सदरचे काम पहाटेपर्यंत सुरू होते. या नाक्यावरील लॉन्चर मशीनवरील सिमेंटचे वेट बॅलेन्स पहाटे काढण्याचे काम पूर्ण झाले.